खूप छान आपल्याला एक्सरसाइज बघायच्या आहेत आणि ह्या एक्सरसाइज आज तुम्हाला दाखवते ना, ह्या एक्सरसाइजनी 100% आपलं वजन आहे ना अगदी झपझप झपझप कमी होतं. फॅट लॉस, वेट लॉस सगळं काही होणार आहे आजच्या एक्सरसाइज. या एक्सरसाइज आहेत cardio exercise. तर कशा करायच्या आहेत पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. एक लाईक करून घ्या व्हिडिओला. कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे नंबर दिसतोय, या नंबरवरती कॉल करायला पण विसरू नका. जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचंय, खूप आवश्यकता आहे तुम्हाला आज वजन कमी करण्याची, तर ऑनलाईन योगा क्लास आहेत, तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, नक्कीच तुमची हेल्प करेल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला करायचंय वॉकिंग. तर अशा पद्धतीने उभी राहते. 2 3 4 5 6 7 8 9 10. 10-10 वेळेस करून दाखवते. तुम्ही याची लिमिट नाही या एक्सरसाइजला, कितीही तुम्ही करू शकता. जोपर्यंत तुम्हाला वाटते आता बस स्टॉप करायला पाहिजे तर तिथपर्यंत तुम्ही ही करायची. प्रत्येक जी पण स्टेप दाखवते ती स्टेप. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने आलो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे झालं. परत पायामध्ये अंतर, हात असे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत रिलॅक्स. एक एक्सरसाइज करायची लिमिट नाही आहे, किती पण करू शकता. जेव्हा वाटलं आता स्टॉप करायला पाहिजे तेव्हा स्टॉप करायची आणि 10 सेकंदाचा एक मोठा ब्रेक घ्यायचा. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज करायची. आता दुसरी एक्सरसाइज अशा पद्धतीने हात वरती न्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. करून झाल्याच्या नंतर 10 सेकंदाचा ब्रेक. आता हात असे किंवा असे किंवा असे, जो मला जे कम्फर्टेबल वाटेल ते असे पण ठेवू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. स्टॉप. खूप खूप जास्त दिसायला सोपे आहेत, करायला पण सोपे आहेत, पण कराल ना जाणीव होणार नाही पूर्ण बॉडीसाठी. पोट पण राहणार नाही, हात पण राहणार नाही, मांड्या पण राहणार नाही, काहीच राहणार नाही. आता नेक्स्ट एक्सरसाइज हात वरती किंवा असे पण ठेवू शकता, असे पण ठेवू शकता, असे पण ठेवू शकता. आता करायचं काय? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. मोठा श्वास घेऊन ब्रेक घ्यायचा. अशा पद्धतीने आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात पुढे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि नॉर्मल हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत या साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9. या एक्सरसाइजला रिलॅक्स होण्यासाठी अशा पद्धतीने बसायचं, असं बसायचं. मोठा श्वास घ्यायचा, सोडायचा, श्वास घ्यायचा, सोडायचा.
अशा पद्धतीने. आणि हे झाल्याच्या नंतर एक रिलॅक्स फील करवण्यासाठी आपल्याला हा आरामात झोपले, आपल्या आजूबाजूला काहीच नाही आहे असं जाणीव करून घ्यायचं आणि रिलॅक्स असं 5 मिनिटासाठी पडायचं. 1, 2, 3, 4, 5 आणि नॉर्मल. आता करायचं काय माहिती, या एक्सरसाइज आपण करतोय तर फॅन बंद ठेवायचा. एक्सरसाइज करून झाल्याच्या नंतर 10 ते 15 मिनिटाच्या नंतर फॅन लावायचा. किती पण घाम निघाला ना तरी पण लगेच फॅन लावायचा नाही, त्याच्याने आपल्या जॉईंटमध्ये पेन होतो. जर आपण लगेच फॅन लावला आणि आपल्या शरीरात तो घाम सुकला ना की आपल्याला जॉईंट पेन, पाय दुखणे, म्हणजे आपण एवढ्या असं एक्सरसाइज केलेल्या आहेत तर आपल्याला हे दुखणे चालू होतात, म्हणून फॅन लावायचा नाही 10 ते 15 मिनटं आणि त्याच्यानंतरच पाणी प्यायचं आहे, लगेच पाणी पण प्यायचं नाही आहे. आणि थोडंसं खाण्यावरती कंट्रोल हे करायचंच करायचं आहे. जर आपण इतक्या एक्सरसाइज करतोय आणि खाण्यावरती कंट्रोल केलेलं आहे, गोड पदार्थ आपण खाल्लेच नाही तर इतकं छान आपलं वेट कमी होणार आहे ना, तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल. तर नक्कीच करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ज्याला खरंच आवश्यकता आहे त्यांनी कॉल करून मला नक्कीच संपर्क करा. ऑनलाईन योगा क्लाससाठी मी तुम्हाला नक्कीच ॲड करेल जर तुम्हाला जरूरत आहे तर. तर लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर, आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तर चला भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.